राज्यात तूर कापूस सोयाबीन या पिकाला भाव नसल्याने शेतकऱ्यांना नाइलाजाने अगदी कमी भावात आपला माल व्यापाऱ्यांना विकावा लागत आहे त्यामुळे पिकाला हमीभाव तसेच खरेदीला मुदतवाढ आणि फळबाग शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याच्या मागणीसाठी आज दिनांक चौदा फरवरी रोजी तिवसा तालुका काँग्रेसच्या वतीने तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला यावेळी महायुती सरकार विरोधात घोषणा देत शेतकऱ्यांनी आपल्या मागण्याचे निवेदन तिवसा तहसीलदार यांना दिले जनसमर्थन न्यूज तिवसा जिल्हा अमरावती आज सर्व तालुक्यातील शेतकरी सोयाबीन कापूस संत्रा उत्पादक कार्यालयात धडक दिली कारण काय झालं निवडणूक काळात सरकारने फक्त शेतकऱ्याच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढलेली होती इतकी यावेळेस महायुती सरकारला इतकं भरमसाट यश फक्त शेतकऱ्यामुळे या मिळालं पण आज जर परिस्थिती बघितली तूर सोयाबीन कापूस आज यांचे जर हाल जर बघितले आज अक्षरशः दहा वर्षा अगोदर जे भाव होते आज ते भाव या या ठिकाणी आज आपल्याला मिळत आहे कारण का आज पाहायला आपण ए पी एम सी आपलं लाफेड असो किंवा सी सी आयमध्ये असो आज लोकांच्या करून त्यांचे सोयाबीन किंवा तुरी त्यांचे कपाशी खरीदले जात नाही आज कापसाचे लोकांनी नोंदणी करून त्या भागामध्ये कापूस तिथे त्या ए पी एम सी आपलं सी सी आयमध्ये तो कापूस खरेदी होऊन नाही राहिला सोयाबीनमध्येही तसंच झालेलं आहे इतकं मोठं नुकसान शेतकऱ्यांनी सहन क करावं कसं कारण का सरकारनं जर आपलं धोरण बदलवलं त्याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही या लवकरात लवकर काळा आम्ही क करणार आहे तातडीनं सरकारने आमची जी मागणी आहे ती तातडीनं मान्य करावी अन्यथा मोठा उद्रेक या ठिकाणी शेतकऱ्यांकडून होईल ते आमच्याकडून एक

कोरा। दोन तीन महिन्यापूर्वी आपल्या इथं जे इलेक्शन दोन झालं त्यावेळेस सरकारनं एवढे आश्वासन दिले होते शेतकऱ्यांना तुमचा माल सहा हजार रुपयांना सोयाबीन खरेदी करू नऊ हजार रुपयानं कापूस खरेदी करू संत्राला व्यवस्थित भाव देऊ पण हे सरकारनं यातली कोणती मागणी पूर्ण केलेली नाही आहे शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेला आहे कोणत्याच मालाला भाव नाही आहे सी सी आयचं सेंटर आहे त्यानंतर नाफेड आहे हे सुरळीत चालू नसून त्यातही शेतकऱ्यांचं कसं आहे ते ओ टी पीचे प्रकरणं कीकरणं याच्यामुळं नोंदण्या झाल्या नाही शेतकऱ्याचं एवढं अतोनात हाल होऊन राहिले त्यामुळं या सरकारचं नेमकं शेतकऱ्यांच्या जीवावर उठलं की काय असा सर्व इकडे शेतकऱ्यामध्ये सरकारच्या विषयी रोष निर्माण होत आहे सरकारनं सी सी आय सेंटर आणि नाफेडचे सेंटर सुरळीत चालू करावे खुल्या बाजारातही जे एफ एम सीमध्ये जे माल विकल्या जातं त्याच्यावर सरकारनं लक्ष ठेवून तो माल सी सी आय किंवा नाफेडच्याच रेटच्या खालोखाल म्हणजे रेटमध्ये गेला पाहिजे याची काहीतरी लक्ष त्याच्याकडे पुरवावं